नमस्कार मित्रांनो, आपण कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमेवर असणाऱ्या उमराणी गावामध्ये आहे. जत तालुक्यातली असणारी ही उमराणी आहे आणि ह्या गावाचं वैशिष्ट्य काय आहे तर आपण तिथल्या गावातले ग्रामस्थ आहेत. या गावाचा इतिहास रक्तरंजित इतिहास आहे. या गावामध्ये असणारे स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचं स्मारक या गावात उभा केलेला आहे. या ठिकाणी आपण स्मारक बघू शकतोय, तो विजय स्तंभ आहे. या लढाईबद्दल माहिती सांगण्यासाठी या गावातले आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत आणि त्यांना या गावामध्ये काय काय इतिहास घडला, काय घडला याबद्दल माहिती घेऊया आपण. मामा, या गावात प्रतापराव सरसेनापती जे स्वराज्याचे होते त्यांच्याबद्दल काय इथं काय म्हणजे इतिहास आहे या उमराणी गावात जत तालुक्यातल्या?
शिवाजी महाराजाचा पहिले सरसेनापती प्रतापराव गुजर होते ना, त्यांचं पहिलं युद्ध झालं इथं बहलोल खानाविरोध.
हम्म बर, बहलोल खाना विरुद्ध झालेलं.
हां हां आणि इथं इथं या गावाच्या म्हणजे इथं एक दोन तीन किलोमीटर अंतरावरती कुद्रीमठामध्ये एक डोन आहे, डोन आहे, डोनमध्ये कुद्रीमठ आहे तिथं,
हा, बर
ಹಾಂ,
बर
तिथं युद्ध झालं आहे काय,
ಬರೋಬರ್.
बर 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 हा,
आणि त्या युद्धामध्ये बहलोल खानाचा पराभव झाला आहे, आणि हां हां, पराभव झाला आहे आणि आमचा स्वराज्याचा पहिला विजय मिळवला.
बहलोल खानाला पराभव केला, आपल्या स्वराज्याचा पहिला विजय.
हां, स्व पहिला पहिला विजय याचा म्हणजे हा सरसेनापतीचा पहिला युद्ध आणि पहिला विजय झाला आहे.
बर बर बर,
आणि त्याचं स्मारक म्हणून इथे हे अं, जिल्हा परिषदकडून गव्हर्नमेंटकडूनच बांधलं गेलेलं आहे.
गो गव्हर्नमेंट शासनाकडून हे
हं.
ಹಾಂ,
हं, शासनाकडूनच बांधलं गेलेलं आहे.
काय म्हणायचं त्याला, जे जे स्तंभ आहे त्याला
विजय हे आपलं पहिलं विजय, स्वराज्याचा पहिला विजयस्तंभ म्हणायचा बघा आता.
ह्या गावात आहे स्वराज्याचा पहिला विजयाचा स्तंभ ह्या गावात.
हां, या गावाचा पहिला विजय अं, विजय विजयस्तंभ इथं आहे आपलं. हां, उमराणे गावात आहे. हां हां.
बर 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 बर, म्हणजे ही लढाई अं, कुणा विरुद्ध झालती? बहलोल खाना विरुद्ध झालती.
बहलोल खानाविरुद्ध. हां, अ, आपलं स्वराज्याचं सरसेनापती काय होते बघा, त्यांचा त्याने इथं युद्ध केलं आहे काय प्रतापराव गुजराने, आणि त्या युद्धामध्ये आपल्याला विजय मिळाला.
बर बर हा, बर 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 हा बर.
हां, इथं नंतर दुसऱ्या वेळा युद्ध झालं बघा, त्यामध्ये तिकडं तिकडं त्यांचं हे करा झालं आहे त्यांचं आपलं प्रतापराव गुजरांचा.
अं, कुठल्या गावात झालं तिकडं?
तिकडं हलकर्णीकडे म्हणतात होते, आम्हाला काय एवढं जास्त माहीत नाही.
हलकर्णीकडे म्हणतात. पण ही गाव जे ऐतिहासिक गावामध्ये स्वराज्याचे सरसेनापती असणारे छत्रपती शिव शिवाजी महाराजांचे निष्ठावंत मावळे असणारे प्रतापराव गुजर या गावात तुमची यांची पहिली लढाई झाली आणि बहलोल खानाविरुद्ध त्यांची लढाई झाली आणि त्या लढाई ह्या गावात झालेली आहे आणि ह्या गावात विजय झालेला.
हां, हं. शिवाजी महाराज. हं. प्रतापराव गुजर. हं. हं, त्या हं, द्यायला लागायचं आणि ते विजय झाले आहेत आपलं आपलं स- हां, स्वराज्याचा विजय झाला आहे, त्याचा विजय विजयस्तंभ म्हणून इथं
बर बर,
ಅವ್ರು ಹೊಡ್ಲಾ ಬರೋಣ ಕುದುರೆ ಮಾಡ್ದ ಅಲ್ಲಿ ಮುಳುಗಿತಣ್ಣ ಕುದುರೆ.
स्मारक आहे.
अजून थोडी काय माहिती सांगताल गावात अजून ऐतिहासिक तुमच्या शिवाजी महाराजांच्या काळातील छत्रपती?
हां, एवढं एवढंच दुसरं काय. हां, महाराजाच्या काळातलं एवढंच आहे.
बर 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 बर. हे सरसेनापती प्रतापराव गुजर जे स्मारक उमराणीमध्ये गावामध्ये महाराष्ट्रामध्ये येतंय आणि कर्नाटक इथून किती लांब आहे?
हं, हं.
चार चार पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर, पाच किलोमीटर.
चार पाच किलोमीटर परत कर्नाटक आहे.
हां हां हां.
बहलोल खान कोण होता नेमका?
पहिले विजापूर आदिलशहाचं हो सरदार ते, त्याचा सरदार.
विजापूरच्या आदिलशाहचा सरदार होता काय?
हां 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 हां.
बर बर बर.
बर, मग ही पहिली लढाई इकडं एवढ्या कर्नाटक पाक त्यांच्या ह्याच्यात शिरून झाली म्हणायची लढाई.
हं, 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 हं.
हां
ही त्यांच्या आधिपत्याखालीच भाग असेल आदिलशहाच्या.
आधी हां आधिपत्य हां हां हां.
इथं लढाई झाली,
हं.
हां
लढाई झाली. बर बर,
त्या लढाईमध्ये आपलं स्वराज्याचा पहिला विजय झाला त्या.
पहिला विजय झाला.
हां.
म्हणजे ह्या गावाचा फार मोठा इतिहास आहे.
हं.
हां हे लय मोठा
हा,
ते प इतिहास आपला बी ए बी ए इतिहासमध्ये आहे बघा याचा आपलं गुज
कुदरी मठ ते लय मोठं मठ आहे हो.
बर, ह्या गावाचं नाव येतंय का?
गुजर हां, नाव आहे की त्यामध्ये नाव उमराणीचं नाव आहे.
उमराणी. बर बर,
उमराणीच्या लढ्यामध्ये लढ्या प्रतापराव गुजर विजय झाला असं आहे बघा त्यात असं उल्लेखच बी एच्या
बीएच्या अभ्यासक्रमाला शाळेच्या.
ಇದ್ರ ಹಿಂದೆ ಅಭ್ಯಾಸ ಐತಿ ಇದಕ್ಕೆ ಡಪ್ಳಾಪುರ
अभ्यासक्रमात आहे.
बर, डफळा.
आधी
ಮಿತ್ರ.
बर, हा सांगा सांगा.
ते डफळापूरचं कसं आहे ते संस्थानिक आहे तो नंतर ते संस्थानिक नंतर झालं ते सगळं ते.
ಹಾಂ
ते संस्था ही पण शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे.
हां हां, शिवाजी महाराज काळातलं ते
ಹಾಂ
बर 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 बर,
कसं आहे ते आता संस्थानिक काय होते बघा, ते बिजापूरच्या आदिलशहाचे संस्थानिक आहे ते.
हा, ते आधिपत्याखाली होतं.
हां हां, त्यांच्या अधिपती होते हे लोक.
हा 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 हा. बर, हे शासनाने किती साली स्मारक बांधले, काय झालं हिचं?
तर एक चार पाच झालं की एवढंच एवढं झालं.
चार पाच वर्ष झालं, अरे लक्ष दिलं.
हां.
आता हे आज सगळं त्यांचं ते विजयस्तंभ केलाय, काय हे केलंय का?
हं, हं. अजून काय तरी करायला पाहिजे हो, लोकांना बघण्यासाठी ऐतिहासिक स्थळ असं काय तर करायला पाहिजे खरं म्हणजे.
अजून कराय पाहिजे, शासनाकडे मागणी आहे तुमची.
हां हां, मागणी हा गावातलं गावातलं आपलं
बर बर, आता म्हणजे तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा मागू शकताय. आता सांगितलं, पत्र दिलंय तुम्ही इथं की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांची जे पहिले सरसेनापती विजयाचा स्तंभ आहे आणि त्याला अजून सुशोभीकरण पाहिजे, कारण हा हे ऐतिहासिक वारसा असला जपला पाहिजे आपण.
हां, सांग सांगित चालू आहे सर, असं चालू आहे. हं, चालू आहे. हं. सुशोभित करण पाहिजे. हं. हं, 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 हं.
आणि हे काय साधी लढाई झाली नाही.
हां.
हे सा साधा नाही साधा.
हा, त्यावेळेस विजापूरमध्ये म्हणजे आधिपत्याखाली असताना विजापूर चिटकूनच आहे इथून, आता अगदी जवळ आहे.
प हं, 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 हं. ते हां, ते विजापूर भाषेत सगळंच जाहीर होतं इकडं सगळं.
हा हा, हे भागात आधिपत्य.
हां, त्यांच्याच त्यांचं संस्थान होतं सगळं.
बर बर, धन्यवाद मामा. आपलं नाव काय?
चन्नप्पा सुतार.
चन्नाप्पा सुतार. आपलं नाव काय?
ಕಲ್ಲಪ್ಪ ರಾಚಗುಂಡ್
बर बर, कल्लाप्पा राजगुंडे.
ರಾಚಗುಂಡ್.
ह्या लोकांनी आपल्याला उमराणी गावामध्ये ऐतिहासिक माहिती देण्यासाठी खूप मदत केली आहे. मित्रांनो, लक्षात येतंय का, ही फार मोठं गोष्ट आहे. आणि ह्यांचं म्हणणं काय आहे की ह्याला अजून सुशोभीकरणाला निधी आला पाहिजे, शासन दरबाराने अजून दखल घेतली पाहिजे.
हं. एक ऐतिहासिक प्रेक्षण प्रेक्षणीय स्थळ व्हायला पाहिजे खरं म्हणजे.
हा, अजून ह्याला म्हणजे ह्या इथलीच प्रेरणा घेऊन म्हणजे इथं लढाई विजयाचा स्तंभ उभा केलाय आणि इथं अजून विकासात्मक गोष्टी आणि प्रेक्षणीय स्थळ घोषित झालं पाहिजे, ऐतिहासिक वारसा अजून जपला पाहिजे.
हं. हं, हं.
ही फार मोठी गोष्ट आहे या गावाचा इतिहास जपण्यासाठी. माझी विनंती आहे, या भागाचे लोकप्रतिनिधी असतील, या भागाचे खासदार असतील, या गावचे सरपंच असतील, या सर्वांनी एकत्र येऊन अजून याला पुढं या राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या सर्वांनी हे हे जपलं पाहिजे.
ಹ್ಞೂ
आणि या गावकऱ्यांची मागणी आहे की याला अजून थोडं निधी देऊन त्याचं पर्यटन स्थळ घोषित करावं आणि
ಹಾಂ ಹಾಂ
हं, हं, हं.
अजून मोठं त्याला विकासाचं काय हातभार लागतोय का, जास्तीत जास्त तुमचं म्हणणं मामा आम्ही पर्यंत पोहोचेल आणि निश्चित हे अजून मोठं स्मारक आपल्याला विजय स्तंभाचं जे उभा केलेलं आहे तुम्ही
हं.
बरोबर.
हे बघायला मिळेल.
म्हणजे काय झालं सांगतो तुम्हाला, हे आता हे स्मारक बांधलंय नाही म्हटलं तरी वीस पंचवीस लाखाचा खर्च केलं आणि हे असं लॉक करून ठेवलं, याचा काय उपयोग झाला सांगा मला.
हा हा खर्च केला. हा. बर बर बर. हा, म्हणजे लोकांसाठी खुलं असलं पाहिजे.
हां, आणि आत काहीतरी क- पाण्याची व्यवस्था पाहिजे, लोकांना बसायला म्हणा, काहीतरी असं मुलांचं सह मुला मुलीं सहल सहल इथे यायला पाहिजे, असं काहीतरी व्हायला पाहिजे हो.
हा अरे हा
असं बांधले आणि लॉक करून ठेवले
बरोबर.
हा.
आणि असं हे बघा जवळजवळ असं अ, हे बांधलं पण असंच आहे.
आता हा, मला काय सांगायचं आहे की आता जे आपण जे म्हणत होतो ना, आता मला कळलं की माझे एक दोस्त आहेत तुमच्या भागातले, सावंत साहेब पण आमच्या भागात आहेत, महाडिक साहेबांचे तिथं मॅनेजर आहेत ते.
हं. हं, हं. हं, हं.
त्यांनी मला सांगितलं गावाचा ऐतिहासिक वारसा, इथं फार मोठी लढाई झाली होती.
हं, हं, हं.
मग ती लढाई ऐकून मी तुमची माहिती घेत घेत हुडकत हुडकत इथपर्यंत आलो आणि आज
नाही, बी एच्या इतिहासामध्ये आहे बघा, बी ए फर्स्ट इयरच्या इतिहासामध्ये आहेच.
आहेच. हा, अं, बघा आज आपण ह्या गोष्टी या ठिकाणी बघायला मिळाल्या.
हां, संपूर्ण इतिहासामध्ये आहे.
त्या लोकांनी आपल्याला विजयाचा स्तंभ आहे आपले स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर. प्रतापराव गुजरांचं मला वाटतं नितीन भानगुळे पाटील ज्यावेळेस व्याख्यान देतात त्यावेळेस त्यांच्या व्याख्यानामध्ये सुद्धा त्यांचा विषय असतो, प्रतापराव गुजर बेहलोल खानावर तुटून पडले होते. हे तुम्ही वाक्य नेहमी आपल्याला महाराष्ट्रामध्ये ऐकायला मिळतं. त्याच असणाऱ्या आज बेहलोल खानावर विजय मिळवलेल्या प्रतापराव गुजर स्मारक उमराणी या ठिकाणीवरून आपण सध्या आहे. आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ऐतिहासिक वारसा असलेलं गाव या ठिकाणी या गावामध्ये आहे आणि या गावामधला आपण या विजयस्तंभाला भेट दिलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद मामा सर्वांनी तुमचं.
नमस्कार नमस्कार.